महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी मिरवणुकीत लुटला फुगडीचा आनंद लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे दरम्यान जिथं संधी मिळेल तिथे प्रचार सुरू आहे आज वाशिम शहरात काढण्यात आलेल्या राम जन्मोत्सवाच्या मिरवणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी महिलांसोबत फुगडी खेळून आनंद लुटला ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज प्रचारात सुरू झालेला आहे एकंदरीत काय चित्र आहे पकडावं त्या साईडला मला सर्वच पदाधिकारी सर्वच नेते मंडळी सर्वच घटक पक्ष प्रचारात जोमाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि सगळ्यात सगळ्यांमध्ये जनतेमध्ये उत्साह आहे सकार्मकतेने या देखील स्वागत सकार आहे हे आपण सगळेजण बघतात त्याच्यामुळे उत्साह आणि विजय होईल याच्याशी प्रगती खात्री आज श्रीराम नवमीच्या यात्रेमध्ये सुद्धा आपण सहभागी झालेला आहे प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहेच प्रभू रामचंद्राचं कार्य हेच मुळात युजनांवरती नाश आणि सद्गुणांचा विजय आहे त्याच्यामुळे सत्कार्म करणाऱ्या या भारताचं रक्षण करणाऱ्या भारतमातेचं एक विचार घेऊन चालणार माननीय महमंत्र मोदी साहेबांना पुन्हा पनप्रदान करण्यासाठी जनतेचा जो एक विश्वास आहे जनतेला जे त्या मार्गाने जायचं आहे त्यासाठी जनता आता पुन्हा आमच्यासोबत आहे ते पूर्ण सगळीकडे आता या रामाच्या निमित्ताने सुद्धा दिसत आहे